नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत डिंकाचे एकदम सोप्या पद्धतीने बनणारे लाडू. बऱ्याचदा काय होतं की लहान मुलं हे डिंकाचे लाडू खात नाहीत, पण तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. नक्कीच मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतील असे बनतात आणि ही पद्धतही एकदम सोपी आहे. तर बनवूया थंडीसाठी बनणारे डिंकाचे लाडू. लाडू बनवण्यासाठी आपण घेतले इथे दोनशे पन्नास ग्राम काजू, एक वाटी गोडांबी, दोनशे पन्नास ग्राम बदाम, एक वाटी किशमिश, दोनशे पन्नास ग्राम डिंक, तेवढीच खारीक, दहा ते बारा अक्रोड आणि एक ते दीड वाटी बारीक तुकडे केलेलं खोबरं, जायफळ आणि वेलची. आता ह्या साहित्यामध्ये तुम्ही ह्या साहित्याचं प्रमाण कमी जास्तही वापरलं तरी काहीच हरकत नाही. फक्त उन्हाळ्याचे दिवस असतील तर गोडांबीचा वापर तुम्ही करू नका. आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. इथे खारीक बारीक करून घेतलेले आहे, त्याचप्रमाणे इतर साहित्यसुद्धा बारीक करून घ्यायचं, फक्त किशमिश तेवढी अशीच ठेवायची. हे साहित्य बिलकुल भाजून घ्यायचं नाही, तसंच बारीक करायचं. मका मगाशी मी मखाने सांगायला विसरले होते, तर आपण इथे साधारण एक वाटी मखाने घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. इथे मी साखर, वेलची आणि जायफळ मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे आणि थोडीशी पिठी साखर आणि लागेल एवढं तूप. तर आता ठेवूयात आपण गॅसवर एक जाड बुडाची कढई, त्याच्यामध्ये साधारण एक ते दीड वाटी तूप घालायचे. तूप साधारण मध्यम तापलं की त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत डिंक. थोडंसं टेस्ट करून बघूया. एकदम जास्त तूप तापवायचं नाही, मध्यम तापलं की ह्याच्यामध्ये डिंकाची केलेली पावडर घालणार आहोत. आता गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि ही डिंकाची पावडर सारखी हलवत राहायची, म्हणजे हा डिंक छान फुलतो. साधारण एक ते दोन मिनिटात मध्यम टू लो गॅसवर हा डिंक छान फुलून आला आहे. तर आपण आता हे झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेऊयात. परत मी इथे एक वाटी तूप घातलं आहे. ह्याच्यामध्ये एक वाटी नाचणीचं पीठ घातलं आहे. नाचणीचं पीठ अवेलेबल नसेल तर गव्हाचं कणिकसुद्धा चालेल. हे पीठ मंद गॅसवर एक ते दीड मिनटं छान भाजून घ्यायचं.
सारखं हलवत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही आणि ह्याची चवसुद्धा छान येईल. तर एक ते तीन मिनिट दीड मिनिटात छान भाजलं गेलेलं आहे आपलं नाचणीचं पीठ. ह्याच्यामध्ये मी मखाण्याची केलेली पावडर घातलेली आहे. पावडर म्हणण्यापेक्षा भरडच झालेली आहे ही, ती घालूया आपण. गॅस मंद ठेवायचा आहे ह्या स्टेजला. आणि आता आपण जे बारीक केलेल्या जिन्नस आहेत ते एक एक करून घालूया ह्याच्यामध्ये. आता ह्या कढईची जेवढी गरमी आहे त्याच्यावरच ह्या वस्तू भाजल्या जातील आणि ह्यांना जास्त भाजण्याची गरजही नाही आहे. नाचणीचं पीठसुद्धा खूप गरम आहे आणि तूपही गरम आहे, तेवढ्या गरमीवरच हे भाजले जातील. आता हे मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्ये मी अक्रोडची भरड घातली आणि खारीक पावडर आणि खोबऱ्याची पावडर, हे सर्व मिक्स करायचं. गॅस बंद केलेला आहे मी ह्या स्टेजला. पिठी साखर मी इथे एक वाटीच घालत आहे. तुम्ही तुम्हाला कितपत गोड लाडू बनवायचे त्यानुसार तुम्ही पिठी साखरेचा वापर करा, किंवा तुम्हाला गूळ पावडर घालायची असेल तर तीसुद्धा तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार घाला. आता आपण तळून बाजूला ठेवलेला डिंक घालूया. तुम्हाला जर हे जास्त गोड हवे असतील तर दोन वाट्या साखर घालायची पिठी साखर, आणि गूळ घालायचा असेल तर दीड वाटी घालायचा, म्हणजे हे लाडू व्यवस्थित बनतील. आपण घालूया वेलची आणि जायफळ पूड, ह्याच्यामुळे ह्या लाडवांना छान स्वाद येईल. हे सर्व मिक्स करायचं आणि थोडंसं मध्यम थंड झालं की आपण हे थोडं थोडं करून मिक्सरमध्ये परत काढून घेऊया. ह्याच्यामुळे काय होईल, हे सर्व जिन्नस एकजीव होतील आणि लाडू वळायलासुद्धा सोपं जाईल आणि खाताना मुलांना आवडतील. तर आता हे थोडंसं गार झालेलं आहे, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करूया. बारीक म्हणण्यापेक्षा एकजीव होईल ते. आता हे जरी कोरडं वाटत असेल तेव्हा आपण जेव्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवू तेव्हा ते एकजीव झाल्यानंतर छान असं सॉफ्ट होईल मिश्रण. आणि अशा पद्धतीने लाडू वळायलासुद्धा सोपे जातील. आपण किशमिश अजून घातलेली नाही, मी थोडे लाडू किशमिश न घालता करणार आहे आणि बाकीचे किशमिश घालून करणार आहे. हे लाडू बनवताना तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट्स घालूनसुद्धा तुम्ही हे लाडू बनवू शकता, खूप छान बनतात आणि अगदी न खाणारेसुद्धा आवडीने खातील असे बनतात. बघा किती छान बनतात आपले लाडू.
तर ह्या पद्धतीने आपण लाडू बनवून घेऊयात. आपण जेव्हा हे लाडूचं मिश्रण मिक्सीमधून परत फिरवून घेतो तेव्हा ते छान एकजीव होतं, सॉफ्ट होतं आणि तूपसुद्धा त्याच्यामध्ये मिक्स होऊन छान रवाळ टेक्स्चर येतं आणि ह्याच्या चवीमध्ये सुद्धा खूप फरक पडतो. ह्या पद्धतीने लाडू केलेत तर अगदी न खाणारेसुद्धा आवडीने खातील असे बनतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, नक्कीच आवडेल तुम्हाला. बघा किती सॉफ्ट बनलेले आहेत आणि भरपूर दिवस टिकतात हे लाडू. तेव्हा ह्या पद्धतीने लाडू बनवा, खा आणि तुमचे लाडू कसे बनलेत हे मला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.